पूरस्थिती असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल रात्रीच राजधानी दिल्लीमध्ये दाखल झालेत. राज्यातल्या पूरस्थितीबाबत केंद्रानं राज्याला मदत द्यावी असं निवेदन करणारं पत्र कालच मुंबईमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी amit shahंना दिलंय. त्यानंतर मुख्यमंत्री दिल्लीला रवाना झालेत. राज्यासंदर्भात महत्त्वाच्या भेटीगाठी ते दिल्लीमध्ये घेण्याची शक्यता आहे. आज ते पंतप्रधान मोदींची भेट घेतील अशी शक्यता वर्तवली जाते. राज्यातल्या पूरस्थितीबाबत केंद्राकडून किती मदत फडणवीस आणतात याची राज्याला प्रतीक्षा आहे. त्याशिवाय ते भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेण्याची शक्यता वर्तवली जाते. तर काल amit shahंना निवेदन दिल्यानंतर आज स्वतः मुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावर आहेत. आज ते पंतप्रधानांची भेट घेण्याची शक्यता आहे आणि त्यासोबतच इतर काही नेत्यांच्या भेटीगाठी होऊ शकतात. राजकीय चर्चा या भेटींमध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र अर्थातच या दौऱ्याकडे विशेष लक्ष असणार आहे, कारण राज्यामध्ये पूरस्थिती असताना मुख्यमंत्री दिल्लीला रवाना झालेत आणि त्यामुळे दिल्लीतून राज्याला नेमकी किती मदत मिळते याचीच सगळ्या शेतकऱ्यांना आणि पूरग्रस्तांना प्रतीक्षा आहे.